नमस्कार, मी भारती हाताळे. आपण पाहत आहात Jay Bharat News.
जत तालुक्यातील माडग्याळ ग्रामपंचायतच्या वतीने खेळाडू तसेच अनेक विद्यार्थ्यांची गावातून भव्य मिरवणूक व सत्कार समारंभ आयोजित करण्यात आला होता. माडग्याळ ग्रामपंचायतच्या वतीने मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान अंतर्गत हा उपक्रम राबवण्यात आला. ग्रामपंचायतच्या सरपंच सौ अनिता महादेव माळी, तालुका क्रीडा अधिकारी अमशिद सोलनकर, मार्केट कमिटी संचालक विठ्ठलबापू निकम, ग्रामपंचायत सदस्य महादेव माळी, पांडुरंग सावंत, लिंबाजी माळी, दत्ता बंडगर, कुंडलिक सलगर यांच्यासह हायस्कूल व आश्रमशाळेचे शिक्षक, विद्यार्थी, विद्यार्थिनी उपस्थित होते. सरपंच सौ अनिता माळी यांच्या हस्ते यशस्वी विद्यार्थी, विद्यार्थिनी, खेळाडू यांचा प्रशस्तीपत्रक, पुष्पगुच्छ, श्रीफळ, शाल, हार देऊन गौरव करण्यात आला. जय भारत न्यूजसाठी अंबादास चौगुले, माडग्याळ प्रतिनिधी.